समुद्र आमच्या कोळ्यांचा नाही कोणाच्या बापाचा, समुद्र आमच्या कोळ्यांचा नाही कोणाच्या बापाचा.
नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळंगेकर आणि आपण पाहत आहात Dahanu Mitra news network. Vadhavan बंदर भूमिपूजनाच्या कार्यक्रमाचा मच्छीमार बांधवांकडून निषेध. वाढवण बंदर भूमिपूजन कार्यक्रम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज पालघर येथे पार पडला जाणार आहे. वाढवण बंदर भूमिपूजन कार्यक्रम याला स्थानिक लोकांचा आणि मच्छीमार समाजाचा विरोध आहे. मासेमारी बोटींना काळे फुगे बांधून मच्छीमारांकडून वाढवण बंदर प्रकल्पाच्या भूमिपूजनाचा निषेध केला जाणार आहे. समुद्रात काळे फुगे बांधलेल्या बोटींची रॅली काढून भूमिपूजनाच्या कार्यक्रमाचा निषेध नोंदवणार आहेत. वाढवण बंदर प्रकल्पाच्या भूमिपूजन कार्यक्रमाविरोधात स्थानिक भूमिपुत्र आणि मच्छीमार आक्रमक झाले आहेत. एका बाजूला पालघर येथील वाढवण बंदराच्या उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते होत असताना दुसऱ्या बाजूला डहाणू खाडीवर बोटीवाल्यांनी काळे फुगे आणि काळे झेंडे लावून विरोध दर्शवला आहे. एकंदरीत वातावरण तणावाचं आणि कडक सुरक्षेचं झालेलं आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network. आमच्या नवनवीन बातम्या आणि बातम्यांचे नवनवीन अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा.
विरोध असताना सरकारने ह्या वाढवण बंदरच जागा का पसंत केली?
खरं म्हणजे सरकार आपल्याशी खोटं बोलतंय. या ठिकाणी लोकांसमोर असं चित्र निर्माण केलं जातंय की या ठिकाणी 20 मीटरचा ड्राफ्ट नॅशनल ड्राफ्ट आहे अशा पद्धतीचं सरकार म्हणणं आहे. पण सरकारचा हा दावा अत्यंत खोटा आहे, कारण जगामधली सगळ्यात मोठी बोट आता एक 2-4 महिन्यापूर्वीच मुंद्रा बंदरामध्ये येऊन गेली आणि त्याच पद्धतीने 20 मीटरचा ड्राफ्ट आज केरळमध्ये देखील एक बंदर आहे त्या ठिकाणी सुद्धा आहे. त्याच पद्धतीने अशा पद्धतीचा ड्राफ्ट हा जयगड बंदरामध्ये सुद्धा आहे. परंतु या ठिकाणी असलेलं संपूर्ण मच्छीमारी बंदर उद्ध्वस्त करून त्याच पद्धतीने येथील मच्छीमारांचं बीजत केंद्र असलेलं हे उद्ध्वस्त करून हा इथे आणण्याचा डाव हा अत्यंत चुकीचा आहे. हे बंदराचं लोकेशन अत्यंत चुकीचं आहे. एका बाजूला थर्मल पॉवर आहे, एका बाजूला ऑटोमिक पॉवर सेंटर आहे आणि त्याच्यामध्ये हे जर का बंदर आलं तर इथला संपूर्ण समाज हा उद्ध्वस्त होऊन जाणार. त्याच्यामुळे या बंदराला आमचा कायमस्वरूपी विरोध आहे.
पण हजारो लोकांना रोजगार देण्याचा दावा करतात, त्या लोकांनी JNPT प्लानमध्ये पण काही डहाणूकरांना तिकडे जाऊन दाखवले की इकडे काहीच नाही होता, आम्ही इकडे JNPT मोठा बनवला, त्यानंतर किती लोकांना रोजगार भेटला, असाच वाढवण बंदरला रोजगार भेटणार आहे.
JNPT आजपर्यंत JNPTच्या इतर भागात जिथे आता उरणला JNPT वसलेले आहे तिथे आजूबाजूच्या लोकांवरती काय अन्याय झालेला आहे त्या लोकांशी आम्ही संवाद साधलेला आहे. म्हणून आम्ही विरोधात आहोत. त्यांना आजपर्यंत काही मिळालं नाही. ते 30-35 वर्षापासून लढत आहे, JNPTने त्यांना नाही दिलेलं नाही. बाकी कुठलीही कंपनी त्यांची चुकीची बाजू कधी सांगणार नाही, चांगलीच बाजू सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आणि आमच्या परिसरातील जे लोक गेले आहेत ते भ्रामक लोक आहेत आणि ते जे पैशाच्या हव्यासापोटी फक्त ते गेलेले आहेत. आणि इथे जर नोकरीचा विषय असेल तर आज आम्ही स्वतः आत्मनिर्भर आहोत. आमचा मच्छीमारी धंदा एवढा एक्सपोर्टचा बिझनेस एवढा परकीय चलन भारताला देत असताना इथे आम्ही स्वयंरोजगारीत असताना आत्मनिर्भर असताना आम्हाला इतर नोकऱ्यांची काही आवश्यकता नाही.
એટલે वाढवण बंदरचा उद्घाटन होत आहे, तर समुद्र, पूर्ण समुद्रपट्टी कशा प्रकारे विरोध होत आहे?
संपूर्ण किनारपट्टीतून विरोध आहे आणि मुख्यतः धाकटी डहाणूमधून जेवढ्या पण बोटी आहेत त्या सर्वांनी काळे झेंडे दाखवून पूर्ण समुद्रामध्ये रॅली काढून एक निषेध नोंदवला आहे, जेणेकरून की हा विनाशकारी बंदरामुळे पूर्ण किनारपट्टी उद्ध्वस्त होणार आहे. सिंधुदुर्गापासून ते झाईपासून ते गुजरातपासून सर्व वसई उत्तनचे इथे मच्छीमारीला येतात, त्या सर्वांवर उपासमारीची वेळ येणार आहे. त्यामुळे या बंदराला आमचा पूर्णपणे विरोध आहे.
बंदराच्या उद्घाटनासाठी माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आमच्या पालघर जिल्ह्यामध्ये येत आहेत. खरं म्हणजे हा वाढवण बंदराला, विनाशकारी वाढवण बंदराला आम्ही गेली 30 वर्ष विरोध करत असताना, या संपूर्ण आंदोलनामध्ये आम्ही संपूर्ण सक्रिय असताना या ठिकाणी सगळा मच्छीमार, आदिवासी, शेतकरी, बागायतदार हा संपूर्ण उपलब्ध.
काळा टी शर्ट मागितलं ना.
समुद्र आमच्या कोळ्यांचा नाही कोणाच्या बापाचा. समुद्र आमच्या कोळ्यांचा नाही कोणाच्या बापाचा. Go back, go back, JNPT go back, go back, go back, JNPT go back. मच्छी जैसे काटेंगे,
काटेंगे भाई काटेंगे,
मच्छी जैसे काटेंगे.